नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
अकोला जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, महिला आणि बालविकास कार्यालय आणि ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृती कार्यक्रम तसेच कायदेविषयक आणि शासकीय योजना विषयक मार्गदर्शन कार्यक्रम जागेश्वरी विद्यालय आणि महाविद्यालय, वाडेगाव येथे घेण्यात आला. दिवसेंदिवस वाढते बाल लैंगिक अत्याचार, बालविवाह, बालतस्करी, बालकामगार थांबवण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या श्रीमती RN Bansal यांनी गुन्हा म्हणजे काय, तसेच बालकांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये यासाठी सुरक्षात्मक उपाययोजना तसेच विभक्त कुटुंब झालेल्या पालकांना मोफत सल्ला दिला, याबाबत मार्गदर्शन केलंय. त्यानंतर कायदेविषयक मार्गदर्शन उपमुख्य लोक अभिरिक्त जिल्हा न्यायाचे प्रवीण होनाळे यांनी बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणकडून पीडित बालकांना विधी सोयी सुविधा आणि मार्गदर्शन केलं जात आहे इत्यादी विषयांवर मार्गदर्शन केलंय. त्यानंतर राष्ट्रीय आपत्कालीन सेवा चाइल्डलाईन 1098 बद्दल माहिती हर्षाली गजभिये यांनी दिली. शाळेचे मुख्याध्यापक गोपाल मानकर यांनी आईवडिलांचा आदर्श, त्यांचं कष्ट बालकांनी डोळ्यासमोर ठेवून यशस्वी व्हावे आणि याविषयी मार्गदर्शन केलंय. सपना गजभिये, समन्वयक, सपोर्ट पर्सनल यांनी बालविवाह, बालतस्करी, बालकामगार आणि बाल लैंगिक शोषण मुक्त अकोला जिल्हा होण्यासाठी उपस्थितांना शपथ दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा प्रकल्प समन्वयक, ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प ISWS अकोलाचे शंकर वाघमारे यांनी केलंय. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक दराडे यांनी केलंय. कार्यक्रमाला मार्गदर्शन जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी गिरीश पुसदकर आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी राजू लाडोलकर यांचं लाभलंय. कार्यक्रमाचं आयोजन ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola यांनी केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सचिन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या श्रीमती RN Bansal यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे उपमुख्य लोक अभिरिक्त जिल्हा न्यायाचे प्रवीण होनाळे, शाळेचे मुख्याध्यापक गोपाल मानकर, ॲक्सेस टू जस्टिस प्रकल्प ISWS Akola, child line team, anganwadi supervisor, सेविका, मदतनीस, आशा वर्कर उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनराज सपकाळ, STAR Marathi NEWS, Akola.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR Marathi NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR Marathi NEWS.